नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका खूपच सुंदर आहेत. त्यातील कलाकार खूपच छान अभिनय करताना पाहायला मिळतात. परंतु त्यातील लोकप्रिय मालिका म्हणजेच लक्ष्मी निवास आहे. तसेच या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेत सध्या आपल्याला भावना सिद्धूचे लग्न पाहायला मिळणार आहे. परंतु या दरम्यान मालिकेत भावना हे पात्र साकारणारी अभिनेत्री अक्षया देवधर हिने नुकतंच मालिकेतून ब्रेक घेतला आहे. अक्षयाने मालिकेतून ब्रेक घेतला असून ती तिच्या पती हार्दिक जोशी यांच्यासोबत विमानातून कुठेतरी फिरण्यासाठी गेलेली आहे. ही जोडी नेहमीच उन्हाळी सुट्टीचा मनमुराद आनंद घेत असते. या दोघांचे फोटो पाहून प्रेक्षक प्रचंड खुश आहेत. तसेच तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक स्टोरी शेअर केली आहे. यामध्ये तिने लिहिलं आहे की धावपळीचं शूटिंग प्रवास अनिवार्य आहे, पण कुठे आहे ते सांगा. म्हणजेच अक्षया देवधर हिने पतीसोबत विमानातून फिरायला गेली आहे, त्यामुळेच तिने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. तर मित्रांनो, अक्षया देवधर ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि लक्ष्मी निवास ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.